लातूर जिल्ह्यातील उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अंधश्रद्धेतून बकऱ्याचा बळी दिला अशी बातमी सर्वत्र पसरल्यानंतर याबाबत वरिष्ठांच्या आदेशानंतर प्राथमिक चौकशी केली असता हा प्रकार अंधश्रद्धेतून बळी असा नाहीये असं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं. संबंधित उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यातील एका कनिष्ठ अधिकाऱ्याने चारचाकी वाहन घेतलं होतं, तेव्हा इतर स्टाफने त्याच्याकडे स्नेहभोजनाचा आग्रह धरला, त्यानुसार बकरा आणला असावा. तरी देखील याबाबत अधिकची चौकशी करून तो अहवाल वरिष्ठांकडे पाठवण्यात येईल आणि संबंधितांवर कारवाई केली जाईल असं उदगीर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत यांनी सांगितलंय.
वृत्तपत्रात उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन येथील अंधश्रद्धेतून एका बकऱ्याचा बळी याबाबतची बातमी प्रसारित झालेली आहे. सदर प्रकरणामध्ये वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही प्राथमिक चौकशी करत आहोत. सदर प्रकरणामध्ये हा प्रकार अंधश्रद्धेचा दिसून येत नाही. यामध्ये उदगीर ग्रामीणचे एक दुय्यम अधिकारी यांनी एक चारचाकी वाहन खरेदी केलेले आले आहे आणि त्या चारचाकी वाहनाच्या अनुषंगाने उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी अधिकारी यांच्या विनंतीमुळे त्यांनी त्यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठरवला आणि त्याकरता सदर अधिकारी यांनी बकरा आणला होता असे दिसून येते. तरी देखील या प्राथमिक चौकशीमध्ये जे कोणी अधिकारी कर्मचारी यामध्ये दोषी आढळून येतील त्यांच्याबाबतचा कसुरी अहवाल हा वरिष्ठांना पाठवण्यात येणार आहे.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Udgir, Latur.